नमस्कार, स्वागत करते आपला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ हा होळीनिमित्त आहे. होळी साजरी करण्याचे पौराणिक आणि वैज्ञानिक काय कारण आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फाल्गुन मासातील पौर्णिमा ही होळी पौर्णिमा किंवा हुताशनी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी संपूर्ण भारतात होलिका दहन केले जाते. राजा हिरण्यकश्यप स्वतःला मोठा समजत असे, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. राजाने भक्त प्रल्हादला विष्णू भक्ती करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादने नकार दिल्यानंतर राजाने त्याला मारण्याला मारण्याचे प्रयत्न केले. शेवटी राजाने प्रल्हादला मारण्यासाठी आपली बहीण होलिका हिची मदत घेतली. होलिकाला अग्नीत न जळण्याचे वरदान प्राप्त झाले होते. राजाच्या सांगण्यावरून प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवून अग्नीत प्रवेश केला, परंतु विष्णूच्या कृपेने भक्त प्रल्हाद वाचले. प्रत्यक्षात विष्णूचे नामस्मरण करणारे प्रल्हाद त्या अग्नीत जळताना सुखरूप राहिले, पण होलिका मात्र जळून भस्मसात झाली. तितक्यात नरसिंह खांबातून प्रकट झाले आणि त्यांनी दुष्ट प्रवृत्ती हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केला. वाईट शक्तींना जाळून भस्म करण्यासाठी होलिका दहन करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी महादेवांनी कामदेवांना भस्मसात केले. सगळे भयभीत झाले की कामदेव नसले तर सृष्टी चालणार कशी? तेव्हा महादेवांनी वरदान देऊन कामदेवाला जीवनदान दिले व सर्व देवांनी रंगोत्सव साजरा करून आनंद व्यक्त केला. हा उत्सव पाच दिवस चालला. फाल्गुन कृष्ण पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला या उत्सवाची सांगता झाली. रंगपंचमी म्हणजे साक्षात कृष्ण आणि राधेचा रंग खेळण्याचा दिवस. या दिवशी सर्व देव रंग खेळतात असे समजले जाते. चांदीच्या पिचकारीतून केशराचे पाणी शिंपडले जाते. आजही ब्रिजभूमी येथे फार मोठ्या प्रमाणात रंग खेळला जातो. तऱ्हेतऱ्हेचे फुलांचे रंग, गुलाल याने राधाकृष्ण होळी खेळतात असा समज आहे. या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. हळूहळू ह्या सणाचे रूप बदलून केवळ दोन दिवस हा उत्सव साजरा केला जाऊ लागला. होलिका सणाच्या दुसऱ्या दिवसाला धुलिवंदन असे म्हणतात. सर्व मित्र नातेवाईक एकत्र येऊन रंग खेळतात. आपापसातील वैरभाव विसरून मिष्टान्न सेवन केले जाते, रंग खेळले जातात. या दिवशी शुभमुहूर्तावर लोक एकमेकांना गुलाल आणि अबीर लावतात आणि तोंड गोड करून आनंदाने भरलेल्या सणाच्या शुभेच्छा देतात. या कथेमधून असा संकेत मिळतो की वाईटावर चांगल्याचा विजय होतोच. आजतागायत फाल्गुन पौर्णिमेला होळी जाळली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. हा रंगरंगांचा सण. या सणाची लहान मुले आतुरतेने वाट पाहत असतात. या सणामुळे घरात अतिशय आनंदी वातावरण असते. तर हा होळी सण साजरी करण्याचा वैज्ञानिक कारण आपण बघूयात.
होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूंचा प्रारंभ, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याचा वेळ, निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहकतेकडे जाण्याचा काळ. थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, यामुळे शारीरिक थकवा आल्यासारखे वाटते. वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी होळी हा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी होलिका दहन करतात आणि पुरणाचा नैवेद्य दाखवून नारळ फोडून अग्निदेवतेला नमस्कार केला जातो. यंदा फाल्गुन पौर्णिमेत साजरी करणारी होळी ही तेरा मार्चला आहे, तर धुलिवंदन हे चौदा मार्चला साजरं होणार आहे.